नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. मनीषा कारभारी बिडवे हिच्या हिच्या हत्येप्रकरणी कळंब स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं रामेश्वर उर्फ रामा भोसले, उस्मान सय्यद यांना एक एप्रिल रोजी अटक केली होती. काल त्यांना कळंब पोलिसांनी कळंबच्या न्यायालयात हजर केलं आणि न्यायालयाने पुढील तपासासाठी रामेश्वर भोसले आणि उस्मान सय्यद या दोघांनाही नऊ एप्रिलपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. तसं या प्रकरणात गूढ आहे हे मात्र नक्की. मनीषा एवढी श्रीमंत होती का? एवढं तिचं ति म्हणजे तिचं आर्थिक स्तोत्र काय आदी बाब बाबीही आता या अनुषंगानं बाहेर येणं गरजेचं आहे. कारण मनीषानं द्वारकानगरीत कोणाचं रोहाऊस भाड्यानं घेतलं नव्हतं, तर द्वारकानगरीत तिने तिचे दोन रोहाऊस स्वतःच्या मालकीचे आहे आणि ज्याची आज बाजारमूल्याप्रमाणे नव्वद ते नव्वद लाख ते एक कोटीच्या घरात किंमत असू शकते. मग ज्यावेळेस पाच सहा वर्षापूर्वी किंवा त्याही पूर्वी मनीषा बिडवेनं ही रोहाऊस खरेदी केली होती, त्यावेळेस तिच्याकडे एवढे पैसे आलू आले कुठून, याचंही गोड बंगाल पोलिसांनी पुढं आणणं गरजेचं आहे. आता ज्यानं हत्येची कबुली दिली तो रामेश्वर उर्फ रामा भोसले हा केज तालुक्यातील टाकळी या गावचा मूळ रहिवासी आहे. जी टाकळी संतोष देशमुखांच्या निर्घृण हत्येप्रकरणी ज्या टोळीनं त्यांचं अपहरण करून बेदम मारहाण करत त्यांची हत्या केली होती, त्या सुदर्शन घुलेचं मूळ गाव ही टाकळीच आहे. आणि योग योगायोग बघा, ज्यानं पोलिसांना रामेश्वर आणि उस्मानबाबत गोपनीय माहिती दिली असल्याचं सांगितलं जातं, असा महादेव घुले पण टाकळीचाच.
कळंब आणि परिसरात किंवा केज परिसरात जी दबक्या आवाजात मनीषा बिडवेच्या हत्येनंतर चर्चा सुरू आहे, त्या चर्चेत सुदर्शन घुलेचं नाव वारंवार लोक घेताना दिसतात. काहींच्या मते सुदर्शनचा जो गैरमार्गानं त्यानं पैसा जमवला आहे तो पैसा मनीषा बि बिडवेच्या मध्यस्थीनं लोकांना कर्ज वाटण्या वाट वाटून तो फिरवला जात होता असं म्हणणं आहे. मनीषा बिडवेकडं सावकारकीच खा खाजगी सावकारकीचं लायसन पण असल्याचं चर्चा आहे. खरं खोटं ते तिच्यासोबतच गेलं. मग सुदर्शन घुले टाकळीचा, महादेव घुले टाकळीकरच आणि रामेश्वर भोसले पण टाकळीकरच. केजपासून पाच किलोमीटर अंतरावर असलेली ही टाकळी अनेक दिवसांपासून अधूनमधून चर्चेत असते, ही तेवढंच खरं. मग मनीषाकडे वाहन चालक म्हणून रामेश्वर साहजिकच को त्याला कोणी लाव कामाला तिथं जा आणि मनीषालाही त्याला कामावर घे म्हणून म्हटलं असेल, हे सांगायची गरज नाही. ते आपसुकच आपल्याला ह्या धाग्या दोऱ्यातून कळून येऊ शकतं. तर मनीषा हत्या झाल्यानंतर पोलिसांना तिची हत्या हत्यासंदर्भात गुन्हा दाखल करण्यासाठी कुटुंबातील म्हणजे तिच्या <clears throat> माहेरकडील भाऊ किंवा इतर नातेवाईक किंवा तिचा जो प पहिला विवाह झालेला आहे तो पती किंवा इतर कोण गुन्हा दाखल काय करण्यासाठी येतील असं वाटत होतं, पण तसं काही झालं नाही आणि शेवटी पोलिसांनाच हा गुन्हा दाखल करावा लागला आहे. आता पोलीस ह्या दोन्ही आरोपांना फैलावर घेऊन माहिती काढत जातील. त्याबरोबरच मनीषा मयत मई मनीषाचं पण धा काय काय गोडू बंगाल आहे हे पण पोलिसांनी या माध्यमातून तपासावं एवढीच लोकांची अपेक्षा असणार आहे. मनीषा बिडवेच्या हत्येनंतर काल संभाजी ब्रिगेड आणि मराठा संघटनांनी अतुल गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांना एक निवेदन दिलं आहे आणि त्या निवेदनात स्वर्गीय संतोष देशमुख हत्येप्रकरणात ज्या महि जी महिला चर्चेत होती ती मयत झाली, जिचा खून झाला आहे अशी मनीषा बिडवे आहे का याचा शोध घ्या असं निवेदन दिलं असून कळंब पोलिसांना तुम्ही त्या दृष्टीनं तपास करा अशी मागणी केली आहे. यावर बोलताना अतुल गायकवाड यांनी पोलिसांना आम्ही निवेदन दिलं आहे, तोंडीही सांगितलं आहे, मात्र पोलीस या अंगानं तपास करण्याच्या त्याच्यात आहेत की नाही हे सांग त्यांच्या बोलण्यावरून समजू शकलेलं नाही. कारण पोलिसांनी आम्ही बीड सी आय डीला कळवतो आणि त्यांनी त्यांचं काय उत्तर येतो हे आल्यानंतर पुढचं बघू असं सांगित उडवाउडवीचं उत्तर दिलं असं अतुल गायकवाडचं म्हणणं आहे. अतुल गायकवाडांचं गायकवाडांसारख्या सतत कार्यमग्न असणाऱ्या समाजासाठी झटणाऱ्या नेत्याला जर पोलीस असं उडवाउडवीची उत्तरं देत असतील तर हे त्यांचं वागणं योग्य नाही. त्यांनी त्यांचं निवेदन घेऊन आम्ही याच्यात लक्ष घालू असं उत्तर देणं अपेक्षित होतं, पण तसं काही घडलेलं नाही. अतुल गायकवाड आणि मराठा समाजातील मंडळींनी त्याचबरोबर मनोज जरांगेंनी जरांगे पाटलांनी पण यात लक्ष घालावं आणि उस्मानाबाद पोलिसांना ही स्वर्गीय संतोष देशमुख खून खटला आणि मनीषा बिडवेची हत्या याचं काय कनेक्शन आहे हे उड खोलात जाऊन हुडकून काढण्यास भाग पाडावं, हीच हे खरं हे करणं गरजेचं आहे. आणि आप आपल्याला जे दिसतंय टाकळी, घुले, रामेश्वर भोसले, टाकळी आडस, मनीषा बिडवे आणि मनीषा बिडवेकडं असणारा सतत पैशाचा ओघ कसा आणि कुठून येत होता हे याचाही यातून छडा लागेल. आणि मग पैसे कुठून येत होते हे ज्यावेळेस कळेल त्यावेळेस स्वर्गीय संतोष देशमुख खून प्रकरणात याच महिलेकडे त्यांना बेशुद्ध अवस्थेत आणून त्यांच्या चारित्र्यावर चिखलफेक करत खंडणी प्रकरणावर पडदा टाकण्याचं काम या संतोष देशमुख हत्येप्रकरणात अटकेत असलेल्या सर्व गँगचं होतं हे स्पष्ट होईल. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.